मनसेचे नेते नितीन भुतारे यांच्यावर पक्षाने चुकीच्या पद्धतीने कारवाई केल्यामुळे सकल ओबीसी समाजाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. माळीवाडा वेस येथील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. नितीन भुतारे यांनी भारतीय जनता पक्षाचे लोकसभेचे उमेदवार खासदार सुजय विखे पाटील यांच्या विरोधात भूमिका मांडल्यामुळे तसेच सर्वसामान्य जनतेच्या बाजूने भूमिका घेतल्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने त्यांच्यावर कुठली चूक नसताना कारवाई केली. हा अन्याय ओबीसी समाज सहन करणार नाही असे भरत गारुडकर यांनी यावेळी स्पष्ट केले. मनसेने ही कारवाई कोणाच्या सांगण्यावरून केली हे सर्व जनतेला माहीत असून आगामी निवडणुकीमध्ये त्याचे पडसाद निश्चित उमटतील असे यावेळी ओबीसी पदाधिकाऱ्यांच्या वतीने स्पष्ट करण्यात आले. यावेळी बाळासाहेब बोराटे, दत्ता जाधव, परेश लोखंडे, राजेंद्र पडोळे, सुरेश चिपाडे, बाबा पटवेकर, रोहित पठारे, माऊली गायकवाड, इंजिनियर चंद्रकांत पुंड, जालिंदर बोरुडे, अमोल भांबरकर, सुरेश आंबेकर, मनोज गाडळकर आदी उपस्थित होते.
अन्याय करणाऱ्या पक्षाचा, ओबीसी नेत्यावर अन्याय करणाऱ्या पक्षाचा, समाजावर अन्याय करणाऱ्या पक्षाचा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा विजय असो. महात्मा ज्योतिबा फुले यांचा विजय असो. जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती,
विजय असो. ओबीसी एकजुटीचा विजय असो.
ओबीसी अन्याय करणाऱ्या पक्षाचा धिक्कार असो. ओबीसी समाजावर अन्याय करणाऱ्या नेत्याचा धिक्कार असो. ओबीसी समाजावर अन्याय करणाऱ्या नेत्याचा
धिक्कार असो. ओबीसी एकजुटीचा विजय असो. ओबीसी एकजुटीचा विजय असो.
ओबीसी नेत्यावर अन्याय करणाऱ्या पक्षाचा, ओबीसी नेत्यावर अन्याय करणाऱ्या पक्षाचा.
त्यातलं रबर बिबर निघले का बघ कुठून.
चालू आहे ना चौकात निषेध कार्यक्रम नाही का? येता का दोन मिनिटात? चालू आहे अजून. लगेच या, लगेच. हा.
आमच्या ओबीसी समाजाचे सक्रिय कार्यकर्ते नितीनजी भुतारे हे मनसेचे पदाधिकारी होते. त्यांनी मागील काही हप्त्यामध्ये आपले जे विद्यमान खासदार आहेत विखे पाटील तर त्यांनी अशी जी स्पर्धा घेतली होती का जे जे एवढा आपला मतदारसंघ आहे त्या मतदारसंघातील कोणी बी विखे पाटलाची रेकॉर्डिंग आणीन, म्हणजे रेकॉर्डिंग कुठल्या संदर्भात तर विकास कामं केली, सामान्य नागरिक जे विखे पाटलासंग बोललाय त्याची जे रेकॉर्डिंग आणीन त्याला माझ्या वतीने एक हजार रुपयाचं पारितोषिक मी देईन असे नितीनजी भुतारे असे बोलले होते. तर त्यांच्यावर जे जे आता विद्यमान खासदार आहेत सुजयजी विखे पाटील, त्यांनी जर हे यांच्या मनसेतील जे पक्षाचे काही बांडगुळ आहेत, पदाधिकारी बांडगुळ, त्यांना हाताला धरून त्यांचं जे मनसेचं पद, ते जिल्हा सचिव आहेत, त्यांचं जे पद घालण्याचं काम या विखे पाटलांनी केलं आहे. म्हणजे विखे पाटलांनी त्यांचं पदच नाही घातलं तर समस्त ओबीसी समाजावर त्यांनी अन्याय केलाय. म्हणजे त्यांनी कायम दाखवून दिलंय ओबीसी समाज कायम आमच्या असा असा राहिला पाहिजे, तसा राहिला पाहिजे, कायम असुरक्षित राहिला पाहिजे ओबीसी समाज, असं हे विखे पाटलांनी दाखव दाखवून दिलंय. मागील जे एका दोन महिन्यापूर्वी जे मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय चालू होता तर भुजबळ साहेबांनी जर ओबीसी समाजाची एकदम बाजू भक्कमपणे मांडून धरली होती. भुजबळ साहेबांचं म्हणणं काय होतं, मराठा समाज आरक्षण भेटावं, पण ते ओबीसी ओबीसी धक्का न लागता मराठा समाज आरक्षण द्यावं. तर त्यांचे पिताश्री त्यांचे पिताश्री काय बोलले होते का भुजबळ साहेबांनी राजीनामा द्यावा, तर त्यांचा काय अधिकार भुजबळ साहेबांचा राजीनामा मागायचा? जेव्हा शिवसेना सोडून भुजबळ साहेब आपलं शिवसेना सोडून भुजबळ साहेब राष्ट्रीय दाखल झाले तर चाळीस आमदार घेऊन आले होते. यांचे पिताश्री काँग्रेस सोडून भाजप दाखल झाले, यांनी किती आमदार आणले? याच्यावरूनच आपलं त्यांनी पायरी ओळखावी आणि आमचे भुजबळ साहेब यांच्यावर टीका करावी. आणि आमचे हे सामान्य कार्यकर्ते, अरे हे नितीनजी भुतारे आमचे सामान्य कार्यकर्ता, तुम्ही तेवढी तुमची ताकद पणाला लावली, तुमची स्टेटस काय, ते भुतारे साहेब स्टेटस काय, याच्यावरून आमच्या ताकदचा अंदाज आम्हाला आलाय का ओबीसी कशात कमी नाही. पण तुम्हाला सांगतो विखे साहेब, आम्ही सामान्य कार्यकर्ते ओबीसीचे, पण तुम्हाला या लोकसभेच्या इलेक्शनला आम्ही आमची ताकद तुम्हाला दाखवून देऊ.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.